आज या ठिकाणी विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार वितरण सोहळा, त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रामध्ये अंगणवाडीच्या पातळीवरती मुलांवरती संस्कार करणाऱ्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, त्याचबरोबर या विभागामध्ये आदर्श शेती करणारे शेतकरी यांचा गुणगौरव पुरस्कार, या विभागाचे नेते, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, माझे बंधू संदीपभाऊ शिंदे हे यावर्षीच घेत नाहीत, दरवर्षी घेतात. मी प्रथमतः त्यांचं अभिनंदन करतो आणि कौतुकही करतो. आज या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सुशीलदादा मोझर, माजी जिल्हा परिषद सदस्य रेश्माताई शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदादा बर्गे, तालुकाध्यक्ष आमचा निलेश यादव, प्रमुख वक्ते प्रदीपजी कांबळे, आमच्या खेडच्या सरपंच लताताई फरांदे, उपसरपंच विनोद माने, आमचे माहुलीचे नेते सचिनजी जाधव, मागावचे नेते मिलिंदजी चव्हाण, आमच्या नेत्या उषाताई पाटील, रशिदा भाभी शेख, मनीषाताई पवार, युवा नेते राहुल शिवनामे, शामराव कोरपे, सूरज कोळपे, नितीन शिंदे, विशाल शिंगटे, अशोक फरांदे, संदीपजी देशमुख, अभय चव्हाण, स्वप्नील बोराटे, रोहित माने, विक्रम पवार, प्रकाश सावंत, शिवाजी चोरट, उदय शिंदे, सत्यम इंगळे, खेडगावचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनींनो, माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा असं मला व्यक्तिमत्व भेटलं. राजकारणात निवडणुका असो किंवा नसो, परंतु माझं समाजाला काहीतरी देणं आहे म्हणून काम करणारं कुठलं व्यक्तिमत्व असेल तर ते संदीप भाऊ शिंदे, ते आपण विसरता कामा नये. संदीप भाऊंनी 8 वर्षापूर्वी पहिल्यांदा मला जैतापूरच्या हॉलमध्ये त्या ठिकाणी कार्यक्रमाला बोलवलं होतं. मी भाऊंना विचारलं, भाऊ निवडणूक पुढं नाही काही नाही. ते म्हणाले, साहेब माझ्या खिशात 5 रुपये जरी नसले तरी आमची एक टीम आहे भाऊंना साथ देणारी, ते सगळे एकत्र येतात. त्यामध्ये मालगावचे आहेत, आपल्या मतदारसंघातले सगळे लोक आहेत, त्यांचे मित्र आहेत, सगळे एकत्र येतात आणि दरवर्षी ज्या मुलांनी यश मिळवलं त्या मुलांचा सत्कार करतात.
हे एखादं कार्य करायला पैसेच लागतात असं नसतं, फक्त इच्छाशक्ती लागते आणि ते भाऊ त्यांच्या कृतीतून दाखवतात. आत्ताच सांगितलं, या ठिकाणी राजकारण आहे. अरे गेले सातत्यानं कित्येक वर्ष हा माणूस राजकारणाकडे न पाहता फक्त समाजातल्या गोरगरीब सामान्य जनतेसाठी झटणारा संदीप भाऊ आहे. मी स्वतः पाहिलेलं आहे, झोपडीतल्या प्रत्येक व्यक्तीकडं, प्रत्येक विद्यार्थ्याकडं, वंचित असणाऱ्या प्रत्येक शोषिताकडं जाणारा हा व्यक्तिमत्व आहे. त्यामुळंच मी जरी आमदार असलो तरी सुद्धा भाऊंचे बरेच गुण मी या ठिकाणी आत्मसात करत असतो. भाऊंचा हा गुण ताब्यात घेऊन मी कोरेगाव मतदारसंघामध्ये काम करत असताना या ठिकाणी बरेच पालक आलेत. आज आपल्या पुढची समस्या मुलांना शिकवण्याची किंवा ते हुशार नाही आहेत अशी नाही आहे. आपल्या पुढची समस्या महत्वाची म्हणजे या मुलांना संस्कारक्षम शिक्षण देण्याची आहे. लक्षात घ्या, एखादा मुलगा शिकला, परीक्षेत पहिला आला, तो परीक्षेत पहिला आला म्हणून जीवनात यशस्वी होईल असं नसतं. लक्षात घ्या, ज्या वेळेला त्या मुलाला आपण शिक्षणाबरोबर संस्कार देऊ त्यावेळेला तो ज्ञानी होईल आणि मग खऱ्या अर्थानं तो स्वतःच्या आयुष्यामध्ये यशस्वी होईल. म्हणून पालकांच्या पुढची सगळ्यात मोठी समस्या मुलांना संस्कार देण्याच्या, लक्षात घ्या. पालकांनी थोडं दुर्लक्ष केलं चालेल अभ्यासाकडे मुलांच्या, पण संस्काराकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. मग त्यामध्ये श्रमसंस्कार असतील, मुलांना घरामध्ये काम करायला लावलंच पाहिजे, मुलांना शेतात पाठवलंच पाहिजे, मुलांना जनावरांची सेवा करायलाच लावली पाहिजे. या मुलांना आई वडिलांना आयुष्यभर त्यांची सेवा करण्याचे संस्कार आपण दिले पाहिजेत. माझी तुम्ही पालक म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आपली संस्कृती खूप महान संस्कृती आहे. या संस्कृतीमध्ये गुरु आणि शिष्याचं नातं हे फक्त शिक्षण देण्यापुरतं मर्यादित नसतं, तर शिक्षणाबरोबर संस्कार देण्याचं सुद्धा असतं. आज आमच्या अंगणवाडी सेविका मदतनीस या ठिकाणी आल्यात. कोरोनाच्या काळात खूप चांगलं काम आज आमच्या ह्या टीमनं केलेलं आहे आणि या देशाची पुढची पिढी घडवायचं कामही आज या अंगणवाडीचे सर्व कर्मचारी करतायत, संस्कार द्यायचं काम करतायत. आपल्या मतदारसंघातली शिक्षण व्यवस्था मजबूत करायचं काम आज या ठिकाणी आमचे अंगणवाडीचे सर्व शिक्षक करतायत. पुन्हा एकदा मला खरं तर लग्न खूप आहेत आज, अजूनही माझ्या प्रमुख दोन कार्यकर्त्यांची लग्न मी अटेंड करू शकलेलो नाहीये, तेव्हा मला जाणं थोडं प्राप्त आहे. परंतु भाऊ, तुम्ही जे कार्य करता ते खूप महान कार्य आहे. तुम्ही वहिनी दोघंही आणि तुमचे सर्व सहकारी हे पहिल्यापासून या मुलांना प्रोत्साहित करायचं काम करताय. हे तुमचं काम असंच निरंतर चालू राहू दे अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आपण भाऊंना पहिल्यापासून प्रेम देत आलात. हा संपूर्ण गट, हे सगळे लोक पहिल्यापासून तुम्हाला प्रेम देत आलेत. असंच प्रेम आपल्या दोघांनाही राहू दे अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा आपण मला या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. माझे बंधुतुल्य मित्र संदीपभाऊ शिंदे यांनी मला आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद मानतो. कारण त्यांच्या माध्यमातून सर्व छोट्या मुलांना मला भेटण्याचा योग आला, माझ्या माता भगिनींना भेटण्याचा योग आला. आपण खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहात या गौरव सोहळ्यासाठी, सत्कार समारंभासाठी. काहींना पुरस्कार मिळालेत आणि माझ्या काही ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनाही पुरस्कार मिळालेत, काही त्यांचा सत्कार होतोय, त्याबद्दल मला आनंद व्यक्त होतो. आपण खूप मोठ्या संख्येने उपस्थित आहात आणि खूप तासांपासून आपण इथे थांबले आहात. हे मला भाऊ बोलले की खूप तास झाले तुम्ही छोटे छोटे मुलं थांबलाय आणि त्या ताई मग अशी बोलल्या की थंडी आहे, तर थंडीमध्येही आपण खूप कुतूहलाने आमदार साहेबांचं भाषण ऐकलं आपले. आपण जास्त आता मी बोलत नाही का राजकीय व्यासपीठ नाही आहे आणि मी राजकीय माणूस नाही आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे. माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासाठी मी गावोगावी शाखा उघडतो एक सामाजिक कार्य म्हणून. पण त्याही पलीकडे संदीप भाऊ जे माझे आहेत, तर संदीप भाऊ माझे गेले 18 ते 19 वर्षापासून मित्र आहेत. म्हणजे संदीप भाऊ शिंदे हे कोणी नव्हते, सर्वसामान्य व्यक्तिमत्व होतं. तिथून त्यांनी त्यांच्या कष्टाने सामाजिक काम करत करत जिल्हा परिषद सदस्यपर्यंत त्यांनी आले. तर मागच्या एक 8-9 वर्षापूर्वी रेश्माताई जिल्हा परिषद सदस्य होत्या. आता संदीप भाऊ शिंदे ही इच्छुक आहेत आणि ते उभे राहणार आहेत आणि ते विजय होणार आहेत. विजय झाल्यावर तुम्हा आम्हा सर्वांना त्यांच्या विजयासाठी विजय झाल्यावर आपण सर्वांना एकत्र यायचे त्यांच्यासाठी. तर संदीप भाऊ, मी तुम्हाला एक विनंती करतो की आपल्या खेड ग्रामपंचायतमधले जे छोटे छोटे मुलं हुशार आणि होतकरू जे मुलं आहेत, जे अत्यंत हुशार आहेत, मी शासनाच्या स्कीमवर शासनाच्या जे काय मिळतात सबसिडी, याच्यावर मी नाही आहे कशावर. मी संदीप भाऊ तुम्हाला एक सांगतो की यातली 5 मुलं मला काढून द्या जी अत्यंत हुशार मुलं आहेत, एकदम हुशार, जे खूप गरीब परिस्थितीतून आलेली आहेत आणि जे हुशार आहेत. आता अशा मुलांना आपण संदीप भाऊ मदत करू, कारण मला एक ग्रामीण भागातली मुलं, आपल्या भागातले गोरगरिबा मुलांसाठी मला म्हणजे शैक्षणिक दर्जा सुधारायचा आहे. त्याहीपेक्षा आपण स्पर्धा परीक्षेचे काय क्लासेस चालू करतोय, पण मला अशी 5 मुलं करून द्या की त्यांना आपण प्रॉपर त्यांना एकदम चांगल्या लेवलने आपण शिक्षण त्यांना देऊया आपण त्यांना. आणि माझ्या खेड ग्रामपंचायतमधल्या एक 5 मुलं मुलींना आपण मदत करू, आर्थिक मदत करू, शैक्षणिक मदत करू संदीप भाऊ त्यांना, की जी 5 मुलं 5 मुली उद्या IPS होतील, IAS होतील. त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला आपला प्रयत्न करा संदीप भाऊ. तर मी माझं भाषण संपवतो आणि पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित आहात. तुम्ही आम्ही सर्वांनी किंवा व्यासपीठावर जे आपले आहेत सगळ्यांनी मिळून आपल्याला संदीप भाऊंच्या मागे उभे राहायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा, जय उदयनराजे. Thank you.
मात्र आमच्या गटात जाऊ आणि मग आम्ही त्यांच्या गटात सुशील दादा आम्ही अभिमानानं सांगू की आम्ही संदीप भाऊंच्या गटाचे आहे म्हणून. आणि या गटातटाच्या राजकारणामध्ये न करता दुधातली साखर जशी मिसळल्यानंतर दिसत नाही ना, तसा आमचा संदीप भाऊ कुणालाही दिसत नाही, पण असतो मात्र नक्की. हे जे व्यक्तिमत्व आहे ना ते तुम्हाला आम्हाला कळलं पाहिजे. म्हणून जगणं सुंदर आहे, मरणं सुंदर आहे, परंतु उरणं अधिक सुंदर आहे. हे ज्याला जमतं ना त्याला संदीप भाऊ असं म्हणतात. फुलणं सुंदर आहे, कोमेजणं सुंदर आहे, पण मकरंद देऊन राहणं अधिक सुंदर आहे. सागराला भरती येणं सुंदर आहे, ओहोटी येणं सुंदर आहे, पण सागराची विशालता अंतकरणात ठेवणं हे अधिक सुंदर आहे.
उषाताई पाटील.
म्हणून या खेळमध्ये एक भाऊ उभा राहिला आहे, ज्याची आई सिरियस असताना, जो गाडीत घेऊन चालला असताना सुद्धा एक दारुडा मित्र समोर आला, त्याच्याशी भाऊ बोलत नाही. त्यावेळी दादा तो काय म्हणतो माहितीये का, भाऊ कुठं चाललाय? मी माझ्या आईला दवाखान्यात घेऊन चाललोय. तेव्हा संदीप भाऊ असं म्हणतात की मी तुझ्याशी बोलणार नाही, कारण तू दारू सोडल्याशिवाय मी तुझ्याशी बोलणार नाही. एक लक्षात घ्या, एक माणसाचा शब्द त्याच्या काळजाला भिडतो आणि तो व्यसनमुक्त होतो. असे हजारो मित्र भाऊंनी माझे व्यसनमुक्त केलेत आणि त्यांचे उत्तम चाललेले संसार मी पाहिलेत. त्याला संदीप भाऊ म्हणतात, लक्षात ठेवा. आजही ती प्रेरणा घेऊन माझ्या समोर जात पात धर्मवाद सगळ्यामध्ये मिसळणारा एक व्यक्तिमत्व म्हणून संदीप भाऊ मला राजकारणी संदीप भाऊ कधी वाटले नाही. आणि हा भाऊ जेव्हा एका सामान्य कुटुंबात कोंढव्याला जन्माला येतो ना, तेव्हा त्याची आई मरताना म्हणते की समाजाचं देणं काहीतरी तुला लागायचं ना, म्हणून तू जग. म्हणून या खेळामध्ये बहुजनांच्या, उपेक्षितांच्या, शेतकऱ्यांच्या, आशांच्या, गुरुजनांच्या आणि शिक्षकांच्या या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये त्याला एखादा राकेश शर्मा दिसतोय का, सुनीता विल्यम्स दिसतोय का, त्या बघण्यासाठी आजचा कार्यक्रम आहे, हे लक्षामध्ये घ्या. म्हणून आजच्या कार्यक्रमाला आल्यासारखं, साखरपुड्याला आल्यासारखं बसू नका, माफ करा. संदीप भाऊ जेव्हा जिल्हा परिषदेचे सदस्य होतील ना, तेव्हा तुम्हाला काळा माझी रेश्माताई माझी जीभ काळी बरं का संदीप भाऊ, मी बोलतो ते खरं होतं, होतं ना खरं? बघा कशी पोरं माझ्यात, हो खरं. राजकारणात माणसं राजकारणापुरती मारतात, पण राजकारणातली आणि समाजकारणातली माणसं जेव्हा एकत्र म्हणून जेव्हा असतात ना, त्याच्या चेहऱ्यामध्ये त्यांना दोन हात असतात. हे दोन हात जुळले ना की नमस्कार घडतो. माझ्या भाऊच्या तोंडामध्ये कायम नमस्कार असतो, बहुजनांसाठी जय भीम असतो, जय शिवराय असतो, कितीतरी शब्द असतात, परंतु कळत नाही ना माझ्या भाऊच्या मनामध्ये नेमकं काय चाललंय. फक्त आणि फक्त असतं समाजाचं हित, हे लक्षात घ्या. म्हणून एका शिक्षकाला एक पोरग एकाच आश्चर्य वाटतं भाऊ, तुम्हाला मला सांगावं असं वाटतं, कोरोनाच्या काळामध्ये महेशदादा शिंदेच्या सारखा एक एक त्याचा एक धोंडे नाव, त्याचं नाव, आडनाव, गाव, पत्ता सगळं माहिती आहे, पण एका मतदारसंघातला माणूस जेव्हा कोरोनामध्ये त्याच्या सगळ्या घरातल्या माणसाने त्याला टाकून दिला, कुणीही विचारलं नाही, तेव्हा तो महेशदादा शिंदेच्या आश्रयाला आला आणि त्या आश्रयाखाली तो जगला, आज स्वतःच आयुष्य जगू लागला. आजही 85 वर्षाचा धोंडीराम स्वतःच्या झोपड्यामध्ये महेशदादा शिंदेचा फोटो लावतो आणि कधी काही भाऊंची गाडी संदीप भाऊंची दिसते ना तर ब्रेक मारून मुजरा करतो. हे जगणं ज्याला देतो ना त्या माणसांच्या ओळीतला हा माणूस आहे. मित्र कोणाचा असतो? आज मित्र पुरस्कार सुद्धा मिळणार आहे, शिक्षकांना शिक्षक पुरस्कार मिळणार आहे. समाजासाठी प्रत्येक दारामध्ये लाल साडी घालून जी आशा उभी राहते ना, तो आशावाद निर्माण करणारे आईचा पुरस्कार आहे, त्या आशेचा पुरस्कार आहे, त्या विद्यार्थ्याचा पुरस्कार आहे. हे सगळे पुरस्कार का देतात? 14 वर्ष ही मंडळी काम करतायत, याचं कारण असं आहे की आम्हाला मतापेक्षा तुमचं मन हवंय, जे मन सगळ्यात शुद्ध आहे आणि हे शुद्ध मत जगातला सगळ्यात मोठा ज्ञानबिद्ध सम्राट करू शकतं, हे भाऊंचा विश्वास आहे. म्हणून भाऊंची राजकारणाची पद्धत ही 90% समाजकारणातून जाते आणि ही वाट आता हमरास्ता झाली. इथं खराखुरा भूमिपुत्र मला दिसतो, कारण भूमीवरती पुत्र म्हणून प्रेम करणाऱ्या माझ्या भाऊनं आजही समाजामध्ये हेच केलंय की बेभान होऊन बोलायचं असतं पुढाऱ्यांसारखं, पण भान राखून वागायचं असतं. मी एका झोपडपट्टीत आलोय, मी MPSC झालोय आणि मी अतिशय काळा कुरूप आहे आणि माझ्यातले कपडे सुद्धा फाटले, पण सकाळी जेव्हा मी माझ्या आईला नमस्कार केला ना, तेव्हा माझ्या आईनं सांगितलंय की जगातला सगळ्यात मोठा राजपुत्र तू आहेस माझा आणि तू आज यशस्वी होणार आहे. माझ्या आईनं दिलेला आशीर्वाद आहे ना, तो सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे. भाऊंच्या आयुष्याचं गणित आहे ना, सावकार नावाच्या माणसाच्या अतिशय कर्मदरिद्री घरात जन्माला आला, पण सावकारासारखं हृदय असणारा आणि समाजासाठी झटणारा माझा भाऊ आजही तुमच्यामध्ये एखादा मिसळतो. हो, मी मगाशी म्हणलं ना की दुधातली साखर दिसत नाही, पण ती विरघळली, चाकली, प्रत्येक घराघरामध्ये गेली ना, प्रत्येक तोंडावर गेली की ती चाखावी लागते. अरे हा माणूस कसा आहे, तो माणूस माझ्यासारखा वागतो, माझ्यासारखा. अरे माणूस माझे नाव, माणूस माझे नाव, 10 दिशांच्या रिगनाव मधून यापुढे माझे ठाव. हा माणूस जेव्हा स्वतःचं दुःख विसरून समाजाचं दुःख नष्ट करतो ना, तेव्हा तुम्हाला, म्हणून आजच्या पुरस्काराला एक साधा पुरस्कार समजू नका, कारण परिसाच्या स्पर्शानं लोखंडाचं सोनं होतं, ही काही कवी कल्पना नाही. म्हणून याद राखा, आजचा पुरस्कार हा खेड मधल्या या हायवेला जेव्हा झाला ना, तेव्हाच प्रश्न विचारला होता. आजचा वाज, आजची 16 तारीख लक्षात घ्या. आजच्या दिवशी सुनीता विल्यम्स नावाची गुजरातमधली एका शिक्षकाची मुलगी लाखो किलोमीटर गेली आणि तिथनं आपल्या वडिलांना फोन केला, गुजरातमध्ये बसलेल्या वडिलांना, आणि तिथं बसून अमेरिकेचा नासामधनं अमेरिकेच्या विमानातनं त्या यानातनं गेली आणि तिथनं गुजरातमधल्या बसलेल्या आपल्या वडिलांना एकदा तिनं फोन केला, बाबा मी पृथ्वीपासून लाखो किलोमीटर उंच आले, मला सांगा मी 1 लाख किलोमीटरवर मंगळ नावाचा आहे, मी जाऊ का मंगळावरती? तिचे वडील म्हणाले की मी तुझा साहेब नाही, मी तुझा अधिकारी नाही, मी वैज्ञानिक नाही ना शास्त्रज्ञ नाही, तू मला काय विचारते, मी फक्त तुझा बाप आहे आणि तू कशाला मला जाईल मंगळावर जायला? ती म्हणते की भारतातल्या मुलीला जर मंगळ असतं तर तिचं लग्न होत नाही, म्हणून मीच मंगळावर जाऊन त्याला जाब विचारते. अशी एखादी मुलगी या मंगळाला जाब विचारणारी आणि त्या परिस्थितीला विचारणारी एखादी तरी शास्त्रज्ञ जन्माला यावी म्हणून आजचा पुरस्कार समारंभ आहे. याद राखा, तुमच्या पोटी सुद्धा एखादी शास्त्रज्ञ जन्माला येईल आणि खेडच्या संदीप भाऊंच्या आशीर्वादानं, रेश्माताईंच्या सदिच्छेनं, सुशील दादांच्या साक्षीनं, महेश दादांच्या प्रेरणेनं एक हेलिकॉप्टर त्या खेडच्या झोपडपट्टी जवळ उतरेल आणि मग मात्र 85 वर्षाच्या संदीप भाऊंना म्हणेल, भाऊ इथली कशाला भाजी घेताय, मी तुम्हाला अमेरिकेची भाजी घेऊन देते. असा आशीर्वाद देणारा एक तरी विद्यार्थी आजच्या या पुरस्कारातून तयार झाला तर मला निश्चित आनंद होईल. आमचा एक फॅन मगाशी भेटला, मगाशी म्हणलं ते गरुडाचं उदाहरण दिल्याशिवाय तुम्ही खाली उतरायचं.
गेले 14 वर्ष संदीपभाऊ शिंदे मित्र समूह आणि गुरुकुल क्रीडा प्रबोधिनीच्या वतीनं सातारा जिल्ह्यामध्ये एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही दरवर्षी घेत असतोय. गेले 14 वर्षामध्ये जवळजवळ 5,500 विद्यार्थी हे आणि 1000च्या वर शिक्षकांना सातारा जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार आणि विद्यार्थ्यांना गुणगौरव केलेला आहे. याच्यामध्ये संदीपभाऊ शिंदेच्या माध्यमातून होत असलेलं समाजकार्याचं काम हे सातारा जिल्ह्यामध्ये फार वेगळं आहे. आजसुद्धा 16 नोव्हेंबर रोजी 700 विद्यार्थी, 128 शिक्षक आणि आदर्श सरपंच आणि शेतकरी, प्रगतशील शेतकरी, याच्यामध्ये UPSC MPSC सुद्धा पास झालेले काही अधिकारी अधिकारी वर्ग यांचा सुद्धा सन्मान आज या ऐतिहासिक अशा सातारा नगरीमध्ये संदीपभाऊ शिंदे यांच्या माध्यमातून सोहळा पार पडला. या कार्यक्रमाला सातारा कोरेगाव खटावचे विद्यमान आमदार, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक महेशदादा शिंदे साहेब, यानंतर रक्षकचे अध्यक्ष सुशीलदादा मोजर आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक असणारे प्रदीपदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा मोठा उत्साहामध्ये कार्यक्रम पार पडलेला आहे.
या सर्व विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, आशा सेविका यांची निवड तुम्ही कशी करता?
याची निवड आम्ही त्यांचे जे त्यांचं शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकवण्याची पद्धत कशी आहे, त्यांच्या माध्यमातून किती विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय नंबर आलेला आहेत, शिक्षकांचं वागणं कसं आहे आणि याच्यामध्ये प्रत्येक शिक्षक हा आम्ही निर्व्यसनी निवडलेला आहे. काही ठिकाणी असं होतं की शिक्षकाची निवड केली तर तो व्यसनी असतोय, तंबाखू खाणारा असतोय, दारू पिणारा असतोय, परंतु आमच्या माध्यमातून आम्ही शिक्षक असे निवडलेत की पूर्णपणे निर्व्यसनी आहेत आणि याचं पूर्णपणे श्रेय जातं आमच्या अध्यक्ष सन्माननीय संदीपभाऊ शिंदे यांना.